अहमदनगर श्रीगोंदा येथील खाकीपुआ ते मांडूळवाडी फाटा रस्त्याकडे कार्यकारी अभियंता उपअभियंता कनिष्ठ अभियंता डब्ल्यू डी यांच्याकडून जाणून बुजून काम करण्यास दिरंगाई केली जात असल्याचा आरोप खांडगाव वडगुल ग्रामपंचायतचे उपसरपंच राम घोडके यांनी केला आहे अहमदनगर श्रीगोंदा येथील ते मांडूळवाडी फाटा रस्त्याकडे कार्यकारी अभियंता उप अभियंता कनिष्ठ अभियंता डब्ल्यू डी अहमदनगर यांच्याकडून जाणून बुजून काम करण्यास दिरंगाई केली जात असल्याचा आरोप येत असून निकृष्ट दर्जाचे काम बंद करून उत्तम दर्जाचे काम चालू करण्यात यावे अन्यथा गावकऱ्यांसमवेत आंदोलन करणार असल्याचा इशारा खांडगाव वडघुल ग्रामपंचायतचे उपसरपंच राम घोडके यांनी दिला आहे आता काँग्रेसचा एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून पी डब्ल्यू डी प्रशासनाकडे आपण वेळोवेळी मानवन गटातील रस्त्याची दुरावस्था आणि रस्त्यात झालेल्या निकृष्ट दर्जाची जे रस्ते झालेत त्याला माननीय अधीक्षक का अभियंता कार्यकारी अभियंता तसेच डेप्युटी इंजिनियर यांना सतत पाठपुरावा केला आणि त्याच्यानंतर मी पी डब्ल्यू डीचे मिनिस्टर आहेत रवींद्र चव्हाण साहेब यांनाही भेटलो परंतु कुठल्याही प्रकारची त्याच्याकडून पाहणी झाली नाही आम्ही साधी ग्रामपंचायतच्या मार्फत आपण पाहणी करावी आणि ते निकृष्ट दर्जाचे झालेले त्या कॉन्ट्रॅक्टरला पुन्हा ते सुधारा शुदर, सुधारण्यास सांगावे अशी ठिकाणी विनंती केली परंतु डब्ल्यू पी डब्ल्यू डीकडून कुठल्याही प्रकारची पाणी होत नाही आणि निकृष्ट दर्जाचा रस्ते होतात म्हणजे जनतेचे करोडो रुपये जे मांडवून गटातली खर्च झालेले आहेत ते फक्त अधिकाऱ्यांच्या सोयीसाठी आणि त्या पी डब्ल्यू डीच्या सगळ्या इंजिनियर्ससाठी झालेले आहेत दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की वडगुल लिंबोडी वडगुल आणि मांडवडे हा जो रस्ता चालू होता तो रस्ता फक्त आणि फक्त पीडब्ल्यू डीच्या कनिष्ठ इंजिनियर वराळे साहेब यांच्यामुळे थांबला गेलेला आहे गेल्या तीन महिन्यापासून हा रस्ता आहे आता मध्यंतरी आमची होती त्यांना विनंती केली की आपण हा रस्ता सुरळीत करावा या ठिकाणी अनेक अपघात होत आहे रस्त्याच्या मध्यभागी खडी पडलेले आहे परंतु पी डब्ल्यू डी खातं याला कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्यावर कुठल्याही सूचना देऊन ते कॉन्ट्रॅक्टरला घेत नाही कॉन्ट्रॅक्टर रस्ता करण्याची त्याची मनोमन इच्छा आहे परंतु फक्त आणि फक्त बी डब्ल्यू डीच्या कनिष्ठ इंजिनियर वराळे यांच्यामुळे तो रस्ता थांबलेला आहे तो रस्ता तात्काळ चालू करावा अन्यथा जर चालू केलं नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं मोठं वो रस्ता रोको करण्यात येईल याची आपण पीडब्ल्यू डी खाट्याने नोंद घ्यावी आणि झालेले जे जे निकृष्ट जे रस्ते झाले आहेत भांगरने असं खडगाव वासन मंदिर आणि खाकीवा देवळगावपासून ते निकृष्ट दर्जाचे झालेले रस्त्यांचे जे बिलं दिले आहेत ते घाईघाईने का दिले हा एक आमच्या जनतेच्या वतीने प्रश्न आहे आणि म्हणून मी पीडब्ल्यूडीच्या प्रशासनाला आणि यांना एक इशारा देतो की आपण यावर जर विचार केला नाही आणि थांबलेले रस्ते जर ता तात्काळ सुरू केलं नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वडगोल आणि खांडगावच्या वतीने एक मोठं जनआंदोलन रस्ता रोको आपल्या विरोधात करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी लवकरात लवकर ते रस्ते सुरू करावेत आणि त्या रस्त्याची जी वहिवाट आहे ग्रामस्थांसाठी वडगुलासन गुंडेगाव कामठी यांना ते पूर्व खुले करून ते तात्काळ तात्काळ नागरिकांच्या सोयीसाठी खुले करण्यात यावे या ठिकाणी अशी आम्ही एक पीडब्ल्यू प्रशासनाला आपल्या वतीने प्रसारमाध्यमांच्या वतीने सूचना करतो एन टी न्यूज मराठी अहमदनगर